हे खरं आहे की आपल्याला जामीन मिळाला मला आणि समीर भाऊला हायकोर्टाने आणि त्याच्यावर ईडीने जे आहे सुप्रीम कोर्टामध्ये अपील केलं होतं त्याच्या अगोदर आम्ही हे एस कॉर्पस पण तिकडे दाखल केला होता अर्थात तो हे एस कॉर्पस आम्ही तसंच ठेवला आहे परंतु हायकोर्टानं जो निकाल दिलेला आहे आणि ईडी जी त्याच्या विरुद्ध गेली होती तर सुप्रीम कोर्टाने जो आहे हायकोर्टाचा निकाल जो आहे हा योग्य आहे असं ठरवलं आणि ती केस तिकडे त्यांची डिसमिस केली जुनी केस आहे विशेष एवढं काही नाही आहे त्याच्यामध्ये पण एकूणच या सगळ्या काळामध्ये आपल्याला जेलवारी झाली अनेकदा त्याचा त्रासही सहन करावा लागला आता काय करू आता जेलवारी झाली त्रास सहन करावा लागला माझं रडत बसू गं काय करू काय जे झालं ते झालं कदाचित नशिबात आपलं होतं म्हणून ते झालं पण त्याच्यानंतर न्याय तर मिळाला ना आपल्याला एवढंच नाही तर त्या महाराष्ट्र सदनमध्ये गाडीचाही घोटाळा नाही हे सुद्धा जे आहे सेशन कोर्टाने दाखवलं कारण गव्हर्नमेंटने अजून एक पैसासुद्धा दिलेला नाही आता म्हणजे किती वर्ष झाली आता दहा अकरा वर्ष होऊन गेले ते महाराष्ट्र सदन वापरलं जात आहे परंतु कुठल्याही प्रकारे एक नवा पैसासुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आलेला नाही आजपर्यंत हे कोणाला माहित नसतं आणि जर जर पैसे दिले नाही तर, तर, तर भ्रष्टाचार कसा होईल काळातही हा मुद्दा हा तर मुद्दा आमच्या लोक मुद्द। उपस्थित करतात पण पुढचं माहित नाही की त्यांना कोर्टाने डिस्चार्ज केले आहे केस केस चाललीच नाही आमच्यावर सेशन कोर्टामध्ये महाराष्ट्र सदनची केस चालली नाही त्यामुळे केस चालू शकत ना नाही कारण सरकारनं काय पैसे दिलेत का कॉन्ट्रॅक्टरला काही खर्च केलात काही खर्च केलेला नाही मग असंच तुम्ही वापरता हो का मग भ्रष्टाचार कुठे झाला ते सांगा गव्हर्नमेंटने जर पैसेच दिले नाही कॉन्ट्रॅक्टरला तर भ्रष्टाचार कसा काय होईल आणि ते पण शंभर कोटीचा ते कॉन्ट्रॅक्ट आणि अगोदर आठशे हजार दा, दहा हजार वाटेल तसे हे प्रचाराचा भाग होता राजकारणाचा भाग आणि तो आमच्या नशिबी आला तो आम्ही झेलला साहेब कुठल्याही योजनेत दोन ते पाच टक्के गैरप्रकार होतच असतो आणि या गैरप्रकारामुळे कोणती योजना बंद केली नाही पाहिजे असं म्हणत माणिकराव कोकडे यांनी कोणत्याही खात्या संदर्भात गैरप्रकार होतो असं कबूल केलाय मला काय सांगायचं नाही त्याच्यावर विम्या संदर्भात त्यांनाच विचार काय ते जितेंद्र आव्हाड म्हणाले जनतेने पाचवी बहुमत दिला आता जनतेवरती पाचवी बलात्कार होईल असं त्यांनी पालकमंत्री पदावरून वक्तव्य केलं जितेंद्र आव्हाडांनी जनतेनं महायुती सरकारला पाचवी बहुमत दिला आता जनतेवरती पाचवी बलात्कार होईल असं त्यांनी एक वादग्रस्त होईल वदन केलं काय आहे की ते जितेंद्र आव्हाड अभ्यास वगैरे करतात सगळं आहे वाचतात वगैरे परंतु एवढे की कुठलेच शब्द कधी कसे वापरावेत तिथे सगळी त्यांची ती गडबड होते त्याच्यामुळे दुसरे पण शब्द वापरता आले असते पाश्वी बहुमत दिलं म्हणून परत ते परत पाश्व हा शब्द वापरून बलात्कार त्याला जोडायचा मला असं वाटतं सर की त्यांना जे काय सांगायचं ते त्यांनी जे आहे असं काही न सांगता स्वच्छपणे जर सांगितलं ना जे काही बोलायचं ते तर मला असं वाटतं की त्याच्यावर कॉन्ट्रोवर्सी निर्माण होणार नाही विजय वडेट्टीवारांनी मध्यंतर एक विधान केलं ते असं म्हणाले की काही दिवसांनंतर राज्याच्या राजकारणामध्ये एक मोठा उदय होऊ शकतो काही दिवसांनंतर राजकीय भूकंप वगैरे अशी काही शक्यता आपल्या दृष्टीने मला काय माहिती नाही कोणाचा उदय होणार आहे कुणाचा अस्त होणार आहे मला काही कल्पना नाही आता हे प्रश्न त्यांनी सांगितलेले आहेत ते उदय कोण होणार अस्त कोणाचं होणार हे त्यांनाच विचारलेलं बरं आहे ना मी सुद्धा तुमच्या एवढंच अनभिज्ञ आहे पालकमंत्री पदावरून कुठेतरी शिवसेनेमध्ये हट्ट करणं हा त्यांचा अधिकार आहे कारण अनेक ते लोक काम करतात ठीक आहे ना त्यांनी एवढंच म्हटलं की बा प्रत्येकाला वाटत की आमच्यावर अन्याय होतो आम्हाला हे दिलं पाहिजे आणि ती नाराजी व्यक्त करणं हा त्यांचा अधिकार आहे अर्थात मग त्याच्यामध्ये जे आहे सरासर विचार करून योग्य काय आहे ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ठरवतील आगामी काळात कुंभमेळा आहे नाशिकचा त्या दृष्टीने नाशिकचं पालकत्व महत्वाचं मानलं जातं या दृष्टीने प्रयत्न मोठ्या प्रमाणात होत आहे काय वाटतं आपल्याला कुणाच्या ही पदरात पडू शकेल कारण आता काही त्याला स्थगिती देखील मिळाली स्थगिती मिळालेली आहे नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी मात्र कुंभमेळ्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे कुंभमेळ्याच्या दृष्टीनं हे अतिशय महत्त्वाची ही वर्ष असतात कारण मागच्या वेळेला मी पालकमंत्री होतो आणि आपण सगळ्यांना अनेक कामं झाली म्हणजे एअरपोर्ट झाला बोट क्लब झाला त्र्यंबकेश्वरचा रस्ता झाला शिर्डीचा रस्ता झाला त्याच्यानंतर आपले घाट सुधारणा वगैरे वगैरे झालं कावनाईवरून जे आपण रिंग रोड करायचे होते कावनाई त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर मासूरोड या असे सगळे जे रोड करायचं किंवा धुळावरून येणारे जे लोक आहेत ते ओझरमारी सिन्नरवरून पुण्याला जाणारे असे अनेक कामं जे आहेत आपण त्यावेळे तर यावेळेलासुद्धा जे आहेत अनेक हे विकास हा कधी ही संपणारी गोष्ट नाही जगामध्ये ज्या नवीन नवीन गोष्टी उदयास येतात त्या त्याप्रमाणे सुद्धा शहर असलं पाहिजे असं या सगळ्यांना वाटणं स्वाभाविक आहे आणि त्या दृष्टीनं जो कोणी चांगला ग्रस्त येतील चांगले मंत्री येतील त्याच्यामुळे जो आहे या कुंभमेळाच्या दृष्टीनं आपल्याला सगळ सोयी करता येतील येणाऱ्या करोडो लोकांसाठी आणि त्याचबरोबर ज्या सोयी करण्यात येतील त्या पुढे किंवा इतरांना सुद्धा कायमस्वरूपी वापरता येतात शेतकऱ्यांमध्ये पीक विमा पी योजना आहे सर्वाधिक फायदा शेतकऱ्यांना होतो खरं तर नाशिकमध्ये येवला आणि मध्ये कांदा उत्पादक शेतकरी आहे या संदर्भात सुप्रिया सुळे म्हणतात की ही योजना बंद करू नये यात जर काही फेरफार होत असेल तर त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आता काय मला काय कल्पना मी मंत्री पण नाही मंत्रिमंडळात काय ठरत आहे बंद करतायत का चालू ठरतं मला काय कल्पना नाही आहे पण एवढंच आहे की एखादी योजना असेल तर त्याच्यातले गैरप्रकार दूर करून जे आहेत लोकांच्या फायद्याच्या जा दृष्टीने विचार करायला पाहिजे